संविधानाच्या मुद्द्यावरून देशामध्ये सुरू झालेले वाद काही थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. संविधानाच्या मुद्द्यावरून आता एक नवा वाद समोर आलाय आणि वादाच्या केंद्रस्थानी आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी. मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना देशाच्या स्वातंत्र्यासंदर्भात एक विधान केलं. त्यावर राहुल गांधींनी भागवतांवर देशद्रोहाचा खटला दाखल करायला हवा अशी प्रतिक्रिया दिली. भागवत नेमकं म्हणाले काय आणि राहुल गांधींना अशी प्रतिक्रिया का द्यावी लागली, बघूयात.
भारत स्वतंत्र कधी झाला? 1947ला की 2024ला? हा काय प्रश्न आहे असा विचार कुणाच्याही मनात येईल. पण सध्या याच प्रश्नावरून जोरदार खडाजंगी सुरू आहे. कारण राम मंदिराचं उद्घाटन झालं त्याच दिवशी भारताला खरं स्वातंत्र्य मिळालं असं वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमात बोलताना केलं आणि त्यावरून आता वादाची ठिणगी पडली आहे.
प्रतिष्ठा द्वादशी, पौष शुक्ल द्वादशी का नया नामकरण हुआ. पहले हम कहते थे वैकुंठ एकादशी, वैकुंठ द्वादशी, अब उसको प्रतिष्ठा द्वादशी कहना है, क्योंकि अनेक शतकों से परचक्र झेलने वाले भारत के सच्चे स्वतंत्रता की प्रतिष्ठा उस दिन हो गई. स्वतंत्रता थी, प्रतिष्ठित नहीं थी.
गेल्या अनेक शतकांपासून भारत देश परिचक्रात म्हणजेच पारतंत्र्यात होता आणि राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हाच या देशाला स्वातंत्र्य मिळालं. 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं खरं, पण त्या स्वातंत्र्याला प्रतिष्ठा नव्हती. खरं प्रतिष्ठित स्वातंत्र्य हे राम मंदिर स्थापनेलाच मिळालं असं मोहन भागवतांचं म्हणणं आहे. भागवतांच्या याच वक्तव्यावर राहुल गांधींनी जोरदार हल्ला केलाय.
Mohan Bhagwat has the audacity to inform the nation every 2 or 3 days what he thinks about the independence movement, what he thinks about the Constitution.
मोहन भागवत यांच्यात हे धैर्य आहे की दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते देशाला माहिती देतात की त्यांना भारताच्या स्वातंत्र्य चळवळीबद्दल काय वाटतं, त्यांना संविधानाबद्दल काय वाटतं.
In fact, what he has said yesterday is treason, because it is stating that the Constitution is invalid.
खरं तर काल त्यांनी जे म्हटलं तो देशद्रोह आहे, कारण ते असं सांगतात की संविधान हे अवैध आहे, ब्रिटिशांविरोधात दिलेला लढा हा अवैध आहे आणि ते हे लोकांसमोर सांगण्याची हिंमत करू शकतात.
It is stating that everything, the fight against the British was invalid, and he has the audacity to say this publicly.
इतर कोणत्याही देशात त्यांना अटक झाली असती आणि त्यांच्यावर खटला चालला असता.
Any other country he would be arrested and tried. That is a fact.
आणि हे खरं आहे.
To say that India did not get independence in 1947 is an insult to every single Indian person.
भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं नाही असं म्हणणं हा प्रत्येक भारतीयाचा अपमान आहे.
And it's about time we stop To this nonsense that these people think they can just keep parroting out.
दिल्लीत काँग्रेसच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी केलेल्या भाषणात राहुल गांधी यांनी हे वक्तव्य केलं. करून काँग्रेसनं रान उठवलं आणि संविधान बचावचा मुद्दा पुढे आला. या मुद्द्यावर काँग्रेसला मोठं यशही मिळालं. लोकसभेत काँग्रेसला 99 जागा मिळाल्या, तर भाजप बहुमताचा आकडा गाठू शकली नाही. लोकसभेनंतर राज्यांच्या निवडणुकांमध्ये हा संविधान बचावाचा मुद्दा फारसा चालला नाही, पण काँग्रेसनं याच मुद्द्यावरून अजूनही माघार घेतलेली नाही. महाराष्ट्रात 26 जानेवारीपासून काँग्रेसनं तब्बल वर्षभर चालणाऱ्या संविधान अभियानाची घोषणा केली आहे. संविधानाच्या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक होत असताना मोहन भागवतांचं हे विधान भाजपसाठी अडचणीचं ठरू नये. Bureau report, NDTV Marathi.